द्वारकादास श्यामकुमार कापड दुकानाची पैठणी व सफारी देण्याची योजना मतदारांसाठी ठरली फसवी. DS group या कापड दुकानासमोर मतदान करून येणाऱ्या उमेदवारांची पहाटे 6 वाजल्यापासून रांग. Marathi News. देशाच्या हितासाठी व लोकसभेत योग्य उमेदवार निवडून जावा, मतदार हा राजा आहे. लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी मंगळवार दिनांक 7 मे 2024 रोजी लातूर शहरातील नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे यासाठी द्वारका श्यामकुमार ग्रुपच्या वतीने नागरिकांसाठी फसवी योजना राबवण्यात आली. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी ज्या प्रथम 51 महिला मतदारांना 51 पैठणी व प्रथम येणाऱ्या 51 पुरुषांना सियाराम सफारी देण्यात येणार होती यासाठी नागरिकांची पहाटेपासून धावपळ सुरू असताना या द्वारकादास श्यामकुमार ग्रुपचे तुकाराम पाटील यांच्या द्वारकादास श्यामकुमार कापड लाईन लातूर या ठिकाणी येणाऱ्या प्रथम 51 पुरुष व 51 महिला हे या कापड दुकानात सकाळी 6:30 वाजल्यापासून लाईन लावून होते तर 7 वाजता मतदान सुरू झाले असताना नागरिकांनी रात्रीतून मतदान केले काय तर मतदान हे सकाळी 7 वाजल्यापासून चालू होते आणि या दुकानात 7 वाजून 5 मिनिटाला 51 महिला मतदार व 51 पुरुष मतदार आले कोठून? मतदान चालू करण्यासाठी कर्मचाऱ्यांना काही वेळ लागतो. मतदान हे 7 वाजून 5 मिनिटाला चालू झाले असता या दुकानात एवढे मतदार आले कोठून? हे सर्व पाहता द्वारका श्यामकुमार कापड दुकानाची मतदारांप्रती ठेवलेली पैठणी व सियाराम सफारी देण्याची योजना नागरिकांना फसवी नाही का? हे कशावरून तर या दुकानासमोर मोफत पैठणी व सफारी घेण्यासाठी नागरिकांची 7 वाजून 10 मिनिटाला खूप गर्दी पडली होती. यात दुकानदार यांनी बाहेर येऊन आधीच सांगितले की प्रथम येणाऱ्या 51 पुरुष व 51 महिला आले आहेत, आपण आलात तरी आपणाला दुसरा कपडा घेता येतो, डिस्काउंट खूप चालू आहे असे सांगणे म्हणजे नागरिकांची फसवणूक नाही का? पहिलेच नागरिक या ठिकाणी असे सांगतात की या दुकानात कपडा सर्वात महाग व जुना स्टॉक आहे. या दुकानातील कर्मचारी हे महिलांशी उद्धट वागत असल्याची महिला वर्गातून चर्चा होताना दिसत होती. तसेच सांगायचे एक आणि वागायचे एक असा या द्वारकादास श्यामकुमार कपडा दुकानाचा जुना हातखंडा असून सर्वात महागडे दुकान आहे अशी नागरिकांत चर्चा असून यांनी मतदानासाठी ठेवलेली स्कीम ही फेल व फसवी ठरली आहे, यात काही शंकाच नाही. होय, बरोबर आहे. 6:55ला आहे चालू, 7ला चालू होते आणि 6:55ला असं कसं होते?
नाही, ते 6:55चं माघारी केलं.
हा, तेच ना.
6:55चं आपण केलेलंच नाहीये. 7च्या नंतर जे आले त्यांना जेव्हा हे पहिलं आहे.
आता ह्यांना काय देणार तुम्ही आता 51 लोकांना?
पैठणी सफारी जेंट्सला, लेडीजला पैठणी, जेंट्सला सफारी.
हां, हां, आणि जे लोक 7च्या आधी आले ते त्यांनी मतदान करून आले होते का?
7च्या आधी आले चेक करा ना सर, आम्ही चेक केल्याशिवाय घेतलंच नाही. 7च्या नंतरच झालेलं आहे.
नाही, 7च्या आधी लोक आले होते म्हणजे मतदान करून तुमच्याकडे म्हणा की.
7च्या आधी 7ला चालू सगळं होतं, 7च्या अगोदर कधी दिलं?
हां, ठीक.
एक लेडीज आली ती फक्त ते माघारी वाट लावली त्यांना.